नामदार छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या लढ्याला बळ काम करू ओबीसी गाडेकर यांनी अहमदनगर मध्ये पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलं अहमदनगर शहरात झालेल्या ओबीसी मेळाव्यानंतर काही समाजकंटकांकडून सोशल मीडिया तसेच बातम्यांच्या माध्यमातून नामदार छगन भुजबळ यांच्या बाबत आक्षेपार्ह विधान सुरू असून ही सर्व विधानं जाणून बुजून ओबीसी समाजात फूट पाडण्याकरिता काही लोकांकडून प्रयत्न सुरू आहे मात्र आता ओबीसी समाजातील प्रत्येक समाज जागा झाला असून अशा भूलथापांना बळी पडणार नाहीये नाभिक समाज आजही मोठ्या ताकदीनं मंत्री छगन भुजबळ यांच्या पाठीशी उभा आहे नामदार भुजबळ यांच्यावर टीका करणाऱ्या व्यक्तींना समाजात कोणीही विचारत नसल्याने अशा प्रतिक्रिया माध्यमात येऊन प्रसिद्धीच्या झोतात येण्याचा केविलवाना प्रयत्न होत असल्याचं दिसून येत त्यामुळे ओबीसी बांधवांनी अशा भूलथापांना बळी न पडता नामदार छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या लढ्याला बळ देण्याचं काम करू असं प्रतिपादन ओबीसी नेत्या विद्या गाडेकर यांनी पत्रकार परिषदेत केले मी विद्या भाऊसाहेब हो गाडेकर माझा समाज ओबीसी विश्वकर्मा पांचाळ सुतार समाज आहे माझा सर्व बांधवांना मला विनंती करावीशी वाटते जी आपली अहमदनगरमध्ये तीन तारखेला एल्गार महामेळावा ओबीसी झाला आहे त्याच्यामध्ये माननीय श्री छगन भुजबळजी साहेब यांनी जी विनंती केली होती ती विनंतीचा काहीतरी वर्णप्रयास अपभ्रंश करून काही समाजकंटकांनी त्या विनंतीचा गैरवापर गैरअर्थ काढून माननीय छगन भुजबळ साहेबांना नाही नाही ते वक्तव्य केली या गोष्टीचा सोमनाथ काशीद म्हणून ही नाभिक व्यक्ती आहे ती आपली ओबीसी असून सुद्धा ती म्हणते छगन भुजबळ साहेब आमचा नेता नाही तर हे मी जाहीरपणे जाहीर करते की सोमनाथ काशीद हा आमचा कुणीही नाही नाभिक समाजाचं नेतृत्व ओबीसी समाजाचं नेतृत्व आणि त्यांना एक जो आधार लाभला आहे तो माननीय श्री छगन भुजबळ साहेब आहेत आणि माननीय छगनजी भुजबळ साहेबांना आमचा प्रचंडपणे पाठिंबा आहे आणि साहेबांनी आमच्यासाठी जे पाऊल उचललं आहे आज आमच्या गावखेड्यामध्ये गावगाड्यांमध्ये गाव गावागावांमध्ये आमचा जो ओबीसी समाज विखुरलेला होता ही जी क्रांती त्यांनी आम्हाला एकत्र आणण्याची केली ह्याचे उपकार आमच्या पिढ्यानं पिढा राहतील आणि छगन भुजबळ साहेब कधीही चुकीचं वक्तव्य करत नाही कुठल्याही पद्धतीने त्यांनी चुकीचं भाष्य केलेलं नाही त्यांनी कुठल्याही पद्धतीने समाजात द्वेष निर्माण करण्याचं कार्य केलेलं नाही मात्र काही समाजकंटकांनी स्वतःच्या राजकीय किंवा कि छोट्याशा स्वार्थासाठी स्वतःला काहीतरी प्रूफ करण्यासाठी माननीय छगन भुजबळ साहेबांचा सा। शब्द अपभ्रंश करून वेगळ्या बातम्या पसरवलेला जात आहे त्याचा मी जाहीर निषेध करते आणि आमचा पाठिंबा भुजबळ भुजबळांना आहे राहील आणि आरक्षणाची जी मागणी आहे ओबीसी आरक्षण ही सार्थ आहे याला आम्ही सर्वजण समर्थन करत हो आहोत आणि कायदा सुव्यवस्था प्रशासन माझ्या या वक्तव्याला आणि मला माझ्या समाजाला ओबीसी समाजाला शंभर टक्के न्याय देणार आहे हा मी विश्वास हा माझ्या ओबीसी बांधवाचा विश्वास आहे जय ओबीसी जय माताजी जय भारत प्रतिनिधी अनिकेत गवडी न्यूज टुडे ट्वेंटी फोर अहमदनगर